हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Scene. सीनचा मराठीत अर्थ देखावा, दृश्य, घटनास्थळ, सत्य किंवा काल्पनिक प्रसंगाचे ठिकाण, चिडाचिडी, आरडाओरड, गदारोळ, उद्वेग, तमाशा, नाटकाचा अंकातील प्रवेश किंवा सद्यस्थिती होत आहे. सीनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The police were on the scene in minutes. दुसरा वाक्य आहे, Words cannot describe the beauty of the scene. तिसरा वाक्य आहे, I can hardly imagine such a scene. चौथा वाक्य आहे, The scene is still vivid in my memory.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.